गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपली सुरुवात डायरेक्ट वाकडला होती आहे. तर सव्वा तीनची आपण रिझर्वेशन ट्रिप घेतली. आता वाजलेत दोन वाजून एकावन्न मिनटं. आपण निघलोय कस्टमरच्या लोकेशनला. तर तीनशे तेहतीस रुपयाची दिसली. डायरेक्ट घरच्यांनी उठवलं, म्हणजे सकाळी उठलो मी, बघितलं डायरेक्ट पहिले मोबाईल घेतला हातात आणि बघितलं रिझर्वेशन आहे का. तर फर्स्ट ट्रिप होती वाकडपासून एअरपोर्ट. सो कस्टमरला घेतलंय आपण, म्हणजे आता चाललोय पिकअप लोकेशनला आणि बघूया किती वेळ लागतोय. तर आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला वाकड. आपण पिंपळे सौदागरपासून वाकडला वळतोय. एक दोनच कॉलन्या फक्त आत असेल आणि रोडपासून मेन. तर रोडचं काम चालू आहे, त्यामुळे त्यांनी बी आर टीमधनं रस्ता काढलाय. तर कस्टमरला आले आले आपण कॉल केले आणि आरआयडीचं म्हणजे ऑप्शन आपलं सुरू झाले. बारा तेरा मिनटं दाखवते आधी पोहोचायचं. तर कस्टमरला कॉल केलाय, थांबा बोलले तिथे बाहेर. ठीक आहे, वेट करतोय आपण, तोपर्यंत गाडी पुसून घेऊ आपण. आलोय आपण एअरपोर्टला. ऑनलाईन पेमेंट होतं, तीनशे तेरा रुपये आपल्याला दिलेत. आता इथनं ट्रिप तर नाही पडली, आता बघू बाहेर ना, कारण कॅब भरपूर आहे, फुल जाम दिसतंय मला ते सगळं. तर बघूया पुढे जातोय. मगाशी आपण एअरपोर्टपासून बाहेर पडलो, इथनं काय राईड पडत नव्हती, उबेरकडनं घेऊन जी आलो होतो ती. तर आपण निघालो होतो स्टेशन साईडला. तर आपल्याला हडपसरपासनं एक ट्रिप आली, तीनशे शहात्तर रुपये दाखवले हिंजवडी फेज वनचे. तर आता मी सयाजी हॉस हॉटेलपासनं एक ट्रिप घेतली होती एअरपोर्टची सहा वाजताची. म्हणलं चला त्याच रोडला आहे. तर कस्टमरला आधी कॉल केला की म्हटलं मला वेळ लागणार आहे, सात एक किलोमीटर आहे, कारण मी कधीच हडपसर रेल्वे स्टेशनला गेलो नाही, फर्स्ट टाइमच होतं. म्हटलं आपल्याला लोकेशन पण माहीत होईल आणि कस्ट कस्टमरला कॉल केला म्हणजे राईड पण कॅन्सल होणार नाही. तर ठीक आहे बोलले या म्हणून. तर तेवढ्यात आपल्याला चारशे पंच्याण्णव रुपये दाखवले, ही दाखवली होती तीनशे शहात्तर. आणि लगेचच त्याच रूटपासनं दोन तीन किलोमीटरपासनं मला दाखवलं चारशे पंच्याण्णव रुपये वाकड भूमकर चौक. तर मग ओलाची ॲक्सेप्ट केली, ती पण हडपसर रेल्वे स्टेशनपासूनच होतं. उबेरची कॅन्सल केली, चारशे पंच्याण्णवची घेतली. तिथं गेल्यावर रिक्षावाल्यांना विचारलं कुठं काय आहे, तर तिथं जे बोलले बरोबर गेलो होतो मी. तर तिथनं भूमकर चौकात सोडल्यानंतर आपल्या हॉटेलपाशी जाऊन थांबलो अलीकडं दोन मिनिटावर. तर सहाची होती, म्हणजे जवळपास पन्नास मिनिटं होते माझ्याकडं, चाळीस एक मिनिटं. तर तेवढ्या त्या एअरपोर्टची पडत होती चारशे सत्तर वगैरे एक पडली. म्हणलं आहे पडल आपल्याला. तर चारशे सतरा रुपयांनी आपल्याला एअरपोर्टची राईड पडली. आणि आत्ता आपण आलो एअरपोर्टला, म्हणजे आत्ता वाजलेच पाच वाजून छप्पन मिनिटं. तर पाच छप्पनला म्हणजे सहाला आपल्याला ट्रिप होती, तर आपण आता ती एक्सेप्ट केली. तर आता झाले कस्टमरचा ड्रॉप. यांनी बघा त्यांनी ट्रिप आणलेली आतून, त्याला आता पाचशे रुपयाचा फाईन पडणार आहे. असं नाही करायचं कधीच.
असं कधीच करायचं नाही. एअरपोर्टपासून पिकअप आहे ना कधीच आणायचं. आता या पुढच्या गाडीमध्ये लेडीज बसलेली आहे मागं, मला दिसतंय. तर कधीच असं घ्यायचं नाही. पाचशे रुपये फाईन बसणार आता त्याला. तर आता आपण इथं उबेर ॲप चालू करू आणि बघूया आपल्याला बाहेरनं राईड पडती का. कारण उबेरकडनं घेऊन आलो असतो तर उबेरकडनं पडती, ओलाकडनं काय लवकर राईड पडत नाही. तर बघू आता किती वेळ लागतोय नेक्स्ट राईड पडायला, का आपल्याला परत स्टेशनला जावं लागतंय किंवा बाहेरनं आपल्याला ट्रिप घ्यावी लागते. तर आपण एअरपोर्टला थांबलो होतो, दोनशे अडीचशे गाड्या दाखवल्या मला उबेरला. तर आपण बाहेर येऊन थांबलो तर बाहेरनं आपल्याला सत्तर रुपये आणि शंभर रुपयाची रेल्वे स्टेशन येत होती, आपण काय घेतली नाही. नंतर मग एकशे एक्कावन्न एकशे बावन्न रुपयाची रेल्वे स्टेशन दिसली, ते आपण घेतली. आणि आता आलोय प्लॅटफॉर्म नंबर सहाला. तर ट्रेन बहुतेक उशीर आहेत वाटतं, आहेत सहा पंचेचाळीस, पाच पंचेचाळीस, सहा दहा, सहा दहा, सहा चाळीस. तर आता कस्टमरला सोडले, दीडशे रुपये कस्टमरचं बिल झाले, एकशे एक्कावन्न रुपये आपल्याला दिलेत. तर आपलं बा तेराशे अठ्ठेचाळीस रुपयाचं काम झाले. हा तेराशे अठ्ठेचाळीस. तर आता इथनं आपण पुढं रुबी हॉलच्या अलीकडं लगेचच युटर्न घेतो. इथनं आपण जहांगीर आपण टर्न घेतो, त्याच्या आधीच लेफ्ट मारतो. तिथं रोहित वडेवाला म्हणून आहे नाश्त्यासाठी, आणि गाडी लावायला पण जागा असेल या टायमिंगला. तर गाडी लावू, नाश्ता करू आणि नंतर पुढं बॅक टू वर्क. अर्धी गाडी, अर्धी टँकी आणि दोन गाड्या सी एन जी आहे. अठ्ठ्याण्णव किलोमीटर गाडी चालली, साडेसहा वाजलेत. आलोय आपण स्टेशनला, चहा पिला सहा नंबरला आणि इथं आलोय तर सव्वीस कॅब आहेत आता पुढं. आणि बघू मधनं राईड पडते का, मधनं पडायला पाहिजे इथनं, म्हणजे निघता येईल आपल्याला. तेराशे अठ्ठेचाळीस रुपयाचं काम झालेलं आहे आपलं. तर इथं आता बघू किती वेळ लागतोय, माझ्या हिशोबाने वीस पंचवीस मिनिटं लागायला पाहिजे. तर बघू, वेट करू. स्टेशनला जवळपास आपण एक तास वेट केला, रेल्वे नसेल बहुतेक ट्रेन. तर नंतर आपल्याला आली वाकड, वाकड म्हणून आलं, पण पुढं होतं ते वाकड चौकात ना हिंजवडी साईडला पुढं. तर कस्तुरी हॉटेल म्हणून तिथं सोडायचं होतं, तर सोडले. तीनशे वीस कस्टमरचं बिल झाले, दोनशे नव्वद रुपये आपल्याला दिलेत उबेरनी. ते कमिशन फ्री म्हणतात, पण कसलं कमिशन काय, दोनशे नव्वद बघा ना तुम्ही, तीनशे वीस, तीस रुपये तर कटिंग केलेली आहे. ठीक आहे, बघू आता इथनं कुठं जातोय. सोळाशे अडतीस रुपयाचं आपलं काम झाले, साडेआठ वाज आठ वाजून पन्नास मिनिटं झाली. बराच वेळ आपण वाट बघितली, नंतर शेवटी आपल्याला माणिकचंद, मला माहित होतं हे रुबी हॉलच्या पुढे सतरा किलोमीटरचे चारशे बावीस रुपये दाखवले आणि ऑनलाईन पेमेंट होतं कंपनीकडनं. सो आपल्याला चारशे बावीस रुपये या ट्रिपचे भेटलेले आहेत. तर आता इथनं वळून जाऊन स्टेशनला कोणत्या साईडने जाऊ, लेफ्ट राईट घेतो, म्हणजे इकडनं सिग्नलपासनं आपल्याला इकडनं गेलो तर कोरेगाव पार्कपासनं जावं लागेल, ते बरंच होईल. इथनं आपण थोडंसं गर्दीतनं जावं लागेल, पण आपण डायरेक्ट जहांगीरच्या इथं निघू. तर ठीक आहे, चारशे बावीस आणि सोळाशे साठ, चारशे सोळा आणि चार वीस, दोन हजार ब्याऐंशी रुपयाचं काम झालेलं आहे आपलं. टाईम झाला आहे दहा वाजून बावन्न मिनटं, गाडी चालली वन फोर्टी सिक्स किलोमीटर. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपण पुढं स्टेशनला जाऊन थांबू, कारण चार गाड्या सी एन जी आहे, एक ट्रिप जरी झालं तरी ठीक आहे. तर बघूया अशीच एखादी राईड भेटावी आणखी. मग एक दहा पंधरा मिनटं थांबल्यानंतर आपल्याला एक एअरपोर्टची राईड वाजली एकशे नव्वद रुपयाची. कस्टमर इथंच येते आउट गेटला, मधल्या गेटपासून बाहेर. त्यांना सांगितलं मी इथंच उभा आहे, तर रोड क्रॉस करून आला इथं घेऊन डायरेक्ट आपलं वळून एअरपोर्टला एक पंचवीस अर्धा तास पकडून चला, वीस पंचवीस मिनटं लागेल. मग तिकडनं बघू पडली ठीक, नाही तर मग तिकडनं मग घरी जाता येईल आपल्याला. तर बावीसशे साडे बावीसशे वगैरे काम होऊन जाईल ही ट्रिप पूर्ण झाल्यानंतर आपलं. एकशे एकोणनव्वद बिल झालं होतं कस्टमरचं, म्हणजे दोनशे चार रुपये बिल, पण कस्टमरने अडीचशे रुपये केलेत. तर ठीक आहे, आता बघू आता इथनं पडती काय एखादी व्यवस्थित तर ठीक, नाही तर मग आपण घराच्या साईडला निघतोय. तेवीसशे रुपयाचं अर्निंग आपलं झालंय. गाडी चालली एकशे छप्पन किलोमीटर, टाइम झालाय बारा.